वॉटरशेड संस्था व लोकसहभागातून होत असलेल्या कामाला नागरिकांचा प्रतिसाद. मौजे इटकूर येथे वॉटरशेड संस्थेमार्फत व लोकसहभागातून होत असलेल्या कामाला गावकऱ्यांचा प्रतिसाद. मौजे इटकूर येथे वॉटरशेड संस्थेमार्फत लोकसहभागातून गावठाण नदी, वाशिरा नदी ओढ्यांचे खोलीकरण करण्याचे काम युद्धपातळीवर चालू केले आहे. या कामासाठी लोकवर्गणी व संस्थेच्या सहकार्याने होत आहे. यासाठी गावातील शेतकरी वर्ग व सामाजिक कार्यकर्ते, समाजसेवक तसेच वॉटरशेड संस्थेचे सेवक बंडू गंभीरे टेलर यांनी पुढाकार घेतला आहे. यावेळी सर्व शेतकरी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. संग्राम जाधव, आबासाहेब अडसूळ, सुंदर शिंदे, रमेश गिरे, बप्पा सुरवसे, शिवाजी गिरे, संपत गिरे, केशव गिरे, अनिल गिरे, ऋषी, मनोज, गणेश यांच्या उपस्थित दिगंबर गिरे यांनी श्रीफळ फोडून खोलीकरणाच्या कामास सुरुवात केली.
नमस्कार, मी संग्राम जाधव, इटकूरचा रहिवासी आहे. आज आमच्या गावामध्ये हे जे WOTRच्या माध्यमातून जे खोलीकरण आणि रुंदीकरणचं काम झालेलं आहे, ते काम अतिशय योग्यरित्या पार पडलेलं आहे. मागच्या एक महिन्यापासून हे काम गावामध्ये चालू आहे आणि आमच्या गावातील सहकारी बंडू गंभीरे यांच्या कष्टातून आणि सहकार्यातून हे काम अतिशय उत्तमरित्या पार पडलेलं आहे. तुम्ही बघू शकता कामाची क्वालिटी आणि काम कशा पद्धतीने झालेलं आहे. आज काम केल्यापासून हे जे पाणी साचलेलं दिसते तुम्हाला, ते पाणी अक्षरशः वाहून गेलं असतं, पण हे आता लाखो लिटर पाणी आमच्या गावामध्ये सेविंग करण्यात आलेले आहे रुंदीकरणाच्या माध्यमातून. आम्ही खरंच WOTRचे आभारी आहोत. त्यांनी जो काही लोकवाटा आमच्याकडून घेतला तो फक्त अतिशय नगण्य 10% लोकवाटा घेतला त्यांनी आणि आम्हाला एवढं मोठं काम करून दिलं. त्याबद्दल आम्ही पूर्ण इटकूरचे ग्रामस्थ त्यांचे आभारी आहोत, वॉटरशेडचे आभारी आहोत. जे कोणी आम्हाला सहकार्य केले, बंडू गंभीरे असतील किंवा गावातील इतर लोक असतील, सरपंच वगैरे, त्यांच्या सहकार्यातून हे काम झालं. आणि आम्हाला जी काही परिस्थिती होती की शेतात पाणी न अडण्याचं किंवा बोरला पाणी उन्हाळ्यामध्ये मे महिन्यामध्ये कमी येत होतं पाणी, की आता इथून पुढं आम्हाला परिस्थिती तशी राहणार नाही. त्याच्यामुळं आम्ही वॉटरशेडचे वगैरे आभारी आहोत.